नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. तर आपण चाललो आहे आता पंढरपूरला एकादशीसाठी, पंढरपूरच्या वारीसाठी. तर चला निघूया आपण आपल्या प्रवासाला. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, सर्व आपल्या नातेवाईक मित्रांना शेअर करा. तर चला आपण निघूया आपल्या प्रवासाला. मित्रांनो, आता आपण आलो आहे ठाणा स्टेशनला. आता इथून आपण ट्रेन पकडणार आहोत. आपली नागरगुडी ट्रेन आहे आणि या ट्रेनमध्ये आपण जाणार आहोत. तर चला आता आपण आपला प्रवास सुरू करूया. मित्रांनो, फायनली आपण प्लॅटफॉर्मला आलो आहोत आणि आपण आता आपली ट्रेन थोड्याच वेळात या प्लॅटफॉर्मला येणार आहे. आपल्याला डायरेक्ट पंढरपूरची ट्रेनची तिकीट भेटली नाही, आपण नागरबुडी ट्रेनमधून जाऊन तिथून आपण पंढरपूरला जाणार. बघू शकता आता आपली ट्रेन आलेली आहे आणि ह्या ट्रेनमध्ये बसून आपण आपला प्रवास करणार आहोत. तर चला आपण आपला प्रवास सुरू करूया. मित्रांनो, आता आपण आलो आहे कर्जतला. 10:30 वाजले. ठाण्यावरून आपण 9:15ला ट्रेन पकडलेली आणि आता आपण आलो आहे कर्जतला. आता आपण घाट सेक्शनमध्ये जाणार, खंडाळ्याचा घाट. तर इथे काय शूट करायला भेटलं तर आपण नक्की शूट करू. आता रात्रीची टाईम आहे, रात्रीच्या टायमाला काय शूट करायला मिळते का बघूया. चला आपण आपला प्रवास पुढे सुरू करूया. आता आपण खंडाळा घाटामध्ये आहोत. रात्रीचा लुक बघू शकता. आणि आता आपण आलोय बोगद्यामध्ये. ट्रेनचा सर्वात मोठा बोगदा आहे, त्या बोगद्यामध्ये आपण आलेलो आहोत. खूप सुंदर असं दृश्य, लाईट असल्यामुळे या बोगद्यामध्ये आपल्याला शूट करायला भेटलेलं आहे.
मित्रांनो, आता आपण आलो आहे लोणावळ्याला. 11:30 वाजतात रात्रीचे. तर इथून आता आपण जाणार झोपायला, कारण आता रात्रीचा टाईम आहे. इथपर्यंत शूट केलेलं आहे, पुढचं शूट आता आपण सकाळी करूया. तर चला मित्रांनो, आता आपण आलो आहे कुर्डेवाडी. कुर्डेवाडीला आपण उतरलेलो आहे ट्रेनमधून, कारण कोल्हापूर ट्रेनचं तिकीट आपल्याला भेटलं नाही. तर आपण चेन्नई साईडला जाणाऱ्या ट्रेनची तिकीट काढली आणि कुर्डेवाडीला उतरलो. इथून पंढरपूर 1 तासावर आहे. तर इथून आता मी आहे बस स्टँडला. स्टेशनपासून 1 किलोमीटर काहीतरी बस स्टँड आहे. तर आम्ही आता इथून बसमध्ये बसून पंढरपूरला जात आहोत. मित्रांनो, सकाळीचे 6 वाजलेत आणि आपण फायनली पंढरपूरच्या डेपोमध्ये पोचलेले आहोत. तर मित्रांनो, आता आपण डेपोमधून पंढरपूरच्या मंदिराच्या दिशेने जात आहोत. आता इथून किती लांब आहे ते आपल्याला माहीत नाही, कारण हा डेपो फक्त आषाढ एकादशीसाठी बनवलेला आहे आणि हा भरपूर मंदिरापासून लांब आहे. तर चला आपण पायी पायी हा प्रवास सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला एक रिक्षा भेटलेली होती, ती रिक्षा आपण पकडलेली आहे. रिक्षावाल्या दादाने सांगितलं की 300 रुपये मी घेईन, तुम्हाला चंद्रभागा नदीवरती सोडीन. तर बघूया आता काय होते पुढे, तिथपर्यंत आपल्याला या रिक्षाने जाता येत आहे का नाही ते. तर बघू शकता सुंदर असा दृश्य, ऊसाचा मळा आणि समोर बघू शकता केवढी गर्दी आहे. लोकांना चालायला पण जागा नाही आणि आमची रिक्षा इथे थांबवलेली आहे. तर इथून आता आपल्याला पुन्हा पायीच प्रवास करावा लागेल. बघू शकता बॅरिकेटेड लावलेले आहेत. तर चला आपण आता आपला प्रवास पायी सुरू करूया. तर इथून आता किती लांब आहे ते आपल्याला माहिती नाही. खूप गर्दी आहे मित्रांनो, यावर्षी गर्दी जरा मला जास्तच वाटते. बघू शकता किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. एवढी गर्दी आहे की मी तर सल्ला देईन की तुम्ही लहान पोरांना वगैरे घेऊन येऊ नका, कारण खूप गर्दी आहे. जेव्हा पालखी येते तेव्हा अशी भयानक गर्दी होते की असं मनात एक भीती निर्माण होते की काय होईल का काय या गर्दीमध्ये.
मित्रांनो, गर्दी बघू शकता, महा भयानक गर्दी आहे. पालखी आल्यावर अशीच महा भयानक गर्दी होते, कारण एका साईडला लोक दर्शनासाठी जातात आणि एका साईडला लोक दर्शन करून परत आपल्या घरी जाण्यासाठी येतात. पण मला या गर्दीमध्ये एक खूप वाईट अनुभव आलेला आहे. काही लोक विनाकारण धक्काबुक्की करत असतात आणि त्यांच्या या चुकीमुळे होत्याचं नव्हतं होऊ शकतं. तर मी अशा लोकांना हात जोडून माझी विनंती आहे की असं अशा गर्दीमध्ये कोणी करू नये. फायनली मित्रांनो, गर्दी खूप असल्यामुळे आम्ही थोडं विचार केला की आपण थोडं नाश्ता करायसाठी थांबूया, तोपर्यंत थोडी गर्दी कमी होईल. त्यासाठी आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत, कारण खूप गर्दी होती, चालायला बिलकुल जागा नव्हती. तर नाश्ता केल्यानंतर आम्ही पुढे आपला प्रवास सुरू करणार आहोत. फायनली मित्रांनो, आपण आता चंद्रभागा नदीवरती आलेलो आहोत. हा बघू शकता, हा नवीन बांधलेला ब्रिज, खालना आहे तो जुना ब्रिज आहे. समोर गर्दी बघा मित्रांनो, गर्दी बघा. गर्दी बघून डोले काय म्हणजे शब्दच नाही माझ्याकडे. मी स्पीचलेस झालेलो आहे एवढी गर्दी बघून. हे फक्त आपल्या महाराष्ट्रामध्येच होऊ शकतं. आणि फायनली मित्रांनो, आपण नदी बघू शकता तुम्ही, चंद्रभागा नदी. पाणी खूप कमी आहे, कारण पाऊस इथे पडलेला नाही, त्याच्यामुळे नदीला पाणी फार कमी आहे. नाहीतर पावसाळ्यामध्ये तुम्ही तर तुम्हाला माहितीच आहे, पाणी पूर्ण इथे उभं राहायला पण जागा नसते, पूर्ण पायऱ्यांपर्यंत पाणी असतो. पाणी कमी असल्यामुळे पात्रामध्ये उभं राहायची सुविधा आहे. आणि यावर्षी सोय पण चांगली केलेली आहे वारकऱ्यांसाठी.
आणि वारकरी बंधू बघू शकता आपला उत्साह साजरा करताना. विठ्ठलाच्या प्रती ही भक्ती आहे वारकरी बंधूंची. मी धन्य झालो इथे येऊन. माझी पहिलंच वर्ष आहे आषाढी एकादशीसाठी आणि माझ्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं मला वाटत आहे. खूप छान. एवढ्या गर्दीला मॅनेजमेंट करणं खूप कठीण काम असतं, पण चांगली सुविधा केलेली आहे. नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी पण चांगली सुविधा केलेली आहे. महिलांसाठी इथे चेंजिंग रूम बनवलेले आहेत, बाथरूमची व्यवस्था केलेली आहे आणि पाण्याची खूप चांगली सुविधा केलेली आहे. जागोजागी टँकर्स उभी केलेले आहेत. ज्या कोणाला आंघोळ करायचे ते पाणी घेऊन आंघोळ करू शकतं. खूप छान सुविधा केली. आणि आता आपण मंदिराच्या आवाराजवळ आलेलो आहोत आणि ही पालखी जात आहे संत ज्ञानेश्वर महाराजांची मंदिराच्या दिशेने. आपलं भाग्य आहे की आपल्याला या पालखीचं दर्शन करायला भेटलेलं आहे. ही अशी पालखीच्या वेळी गर्दी होते, भयानक गर्दी होते, कारण पालखीसोबत भरपूर लोक असतात. त्याच्यामुळे पालखीचे लोक आणि बाहेरनं दर्शनासाठी आलेले लोक हा यांचा एकदम लोंढा जमून जातो, त्याच्यामुळे खूप गर्दी होते. चला तर मग आपण या पालखीचं दर्शन करून पुढे जाऊया. बघू शकता मित्रांनो, बैलाच्या जोडी पालखी चाललेली आहे. खूप छान.
आणि आता आपण जाऊया मंदिराच्या दिशेनं. समोरच आता मंदिर आहे. तर शेवटचा आपला दर्शनाचा तो क्षण जवळ येणार आहे आणि तो क्षण आलेला आहे. डोले दिपून टाकणारा क्षण, ज्याची प्रत्येकजण वर्षानुवर्ष वाट बघत असतो की आपण एकदा तरी आषाढी एकादशी दिवशी इथे येऊन दर्शन करावं. आणि ती माझी इच्छा आज पूर्ण झालेली आहे. आणि आपल्याला दर्शन करून झालेलं आहे. चला तर मग आता आपण त्या कळसाचं दर्शन घेऊया मंदिराच्या. आणि विठुरायाकडे एकच मागणं करूया की सर्वांना सुख आणि समृद्धी ठेव आणि सर्वांच्या जीवनातले काही दुःख असतील ते संपून टाक. तर चला आपण पुन्हा आपल्या प्रवासाला सुरुवात करूया, परतीच्या प्रवासाला.
आता पंढरपूरवरनं कुर्डुवाडी स्टेशनला आलेलो आहोत. तर आपला आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. तर हा ब्लॉग मी इथेच संपवून टाकतोय. नमस्कार.